एवढीच आणि त्याला कॉमन कारण दोघांपैकी
मास्टर माईंड हे नाटक आहे. मास्टर माईंड या नावावरनं आपल्या लक्षात आलंच असेल की हे सस्पेन्स थ्रिलर आहे.
लोक बोर होणार.
पण हे नाटक खून कुणी केला या पद्धतीचं नाही आहे, तर एकमेकांवरती कुरघोडी करणं.
लोक काय विचारणार, हे बघ किती छान आहे ना गाणं बघतो तुला गाण्यामागचा नाव खोटं आहे त्याला
कारण नक्की गुन्हेगार कोण आहे, आहे का की गुन्हेगार नाहीच आहे.
लोकांची सिरियल बघतो सारिकाच्या ॲक्टरसोबत काहीतरी दागिने यांच्याकडे लक्ष असतं.
ही जी माणसं इथे या घरामध्ये आली आहेत ती गुन्हेगार आहेत की त्यांना वाटतंय त्यांनी गुन्हा केला आणि तिसऱ्याच माणसांनी त्यांना अडकवलंय.
इथे साडी घालून तिसऱ्या मिनिटाला लोक विसरतात, कारण टेक्स दिसणार असतात.
बरं, ह्या नाटकात कदाचित तिसरं पात्र येईल.
साधारणतः कॉस्ट्युम चेंज असणं ह्या असतं नाटकामध्ये.
तर त्यामुळे ही ह्या नाटकाचं माझ्या मते खासियत आहे की प्रेक्षकाला सतत गेस करत ठेवायचं, काय होईल, काय होईल, कुठे होईल, काय.
पाचव्या मिनिटानंतर त्यांची उत्सुकता टू फाइंड नाविन्य संपलेली असते. त्यामुळे ते नाविन्य तुम्ही तुमच्या शंभर टक्के प्रयोगातनं देणं अपेक्षित असतं किंवा
हे या नाटकाचं माझ्या दृष्टीने मास्टर माइंडचं महत्त्वाचं हे आहे.
ही जबाबदारी घेतल्यानंतर केल्यानंतर जेव्हा प्रयोग
त्याच्यात सुरेश जयराम म्हणजे प्रकाश बोर्डवेकरने लिहून सुरेश जयरामने त्याची रंगावृत्ती तयार केली, ते फार महत्त्वाचं. तसंच अदिती सारंगधर, आस्ताद काळे दोन नट आणि माझ्याबरोबर रेग्युलर असणारे तंत्रज्ञ म्हणजे प्रदीप मुळेचं नेपथ्य, अशोक पत्कींचं पार्श्वसंगीत, शीतल तळपदेची प्रकाश योजना, मंगल केंकरेची वेशभूषा, असं सगळं ते एकत्र असं पॅकेज आहे. त्यामुळे मला करायला मजा आली खूप. आणि दोनच पात्र आहेत नाटकात पुन्हा तशी. तिसरं पात्र आता मी सांगत नाही मोकळेपणाने, पण कदाचित असेलही. नावावरनं आपल्या लक्षात आलंच असेल की हे सस्पेन्स थ्रिलर आहे. पण हे नाटक खून कुणी केला या पद्धतीचं नाही आहे, तर एकमेकांवरती कुरघोडी करणं. कारण नक्की गुन्हेगार कोण आहे, आहे का की गुन्हेगार नाहीच आहे. ही जी माणसं इथे या घरामध्ये आली आहेत ती गुन्हेगार आहेत की त्यांना वाटतंय त्यांनी गुन्हा केला आणि तिसऱ्याच माणसांनी त्यांना अडकवलंय. बरं, ह्या नाटकात कदाचित तिसरं पात्र येईल. तर त्यामुळे ही ह्या नाटकाचं माझ्या मते खासियत आहे की प्रेक्षकाला सतत गेस करत ठेवायचं, काय होईल, काय होईल, कुठे होईल, काय. हे या नाटकाचं माझ्या दृष्टीने मास्टर माइंडचं महत्त्वाचं हे आहे. त्याच्यात सुरेश जयराम म्हणजे प्रकाश बोर्डवेकरने लिहून सुरेश जयरामने त्याची रंगावृत्ती तयार केली, ते फार महत्त्वाचं. तसंच अदिती सारंगधर, आस्ताद काळे दोन नट आणि माझ्याबरोबर रेग्युलर असणारे तंत्रज्ञ म्हणजे प्रदीप मुळेचं नेपथ्य, अशोक पत्कींचं पार्श्वसंगीत, शीतल तळपदेची प्रकाश योजना, मंगल केंकरेची वेशभूषा, असं सगळं ते एकत्र असं पॅकेज आहे. त्यामुळे मला करायला मजा आली खूप. आणि दोनच पात्र आहेत नाटकात पुन्हा तशी. तिसरं पात्र आता मी सांगत नाही मोकळेपणाने, पण कदाचित असेलही.